श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत बळकट लोक निवडावे याविषयी स्वानंद कुलकर्णी यांचे विचार.
भाजी मंडईत गेलो असताना मी हिरव्यागार रसरशीत बऱ्याच पालेभाज्या घेतल्या आणि घरी आलो. पिशवी रिकामी केल्यावर आई म्हणाली, फक्त पालेभाज्याच आणल्यास आणि त्याही एवढ्या? अरे देवा, आता केव्हा निवडायच्या या पालेभाज्या? मी म्हणालो, रोज एखादी पालेभाजी आहारात असली पाहिजे. त्यात फायबर, लोह, पोटॅशियम, कॅल्शियम असतं, त्यात विविध व्हिटॅमिन्स असतात असं मी वाचलं आहे. आई म्हणाली, हे सगळं खरं आहे, पण इतक्या प्रकारच्या पालेभाज्या एका दिवशी खपत नाहीत. नंतर त्या शेळपटतात, शिळ्या होतात आणि त्यामुळं एकदम सर्व पालेभाज्याच आणायच्या नसतात. आणि त्या पालेभाज्या धुणं, स्वच्छ करणं, त्यांची पानं खुडत निवडत बसणं हे जिकिरीचं काम असतं. पालेभाजी निवडणं म्हणजे त्यातली चांगली पानं काढून खराब झालेली, अधिक माती लागलेली, कुजलेली पानं बाजूला काढणं. चांगुलपणाचंही असंच असतं. तो सरसकट असत नाही, तो निवडावा लागतो. गुणवत्ता सहजासहजी मिळत नाही, ती पारखावी लागते. मी काय निवडावं हेच जर मला समजत नसेल तर विचार करण्यातच वेळ जाईल आणि निर्णय होऊ शकणार नाही. ज्या त्यावेळी जे ते निवडण्याचा निर्णय करावाच लागतो. विद्यार्थ्याला समजत नाही की मी ही ज्ञानशाखा आणि हा विषय निवडावा की ती ज्ञानशाखा आणि तो विषय निवडावा. आपला स्वभाव, आपला पिंड ओळखून आपल्या शिक्षणाची, कामाची निवड करता आली पाहिजे. महिलांची साडी खरेदी सुरू असते. ह्या साडीचा रंग बरोबर आहे, पण त्या दुसऱ्या साडीवर डिझाईन होते तसे यावर नाही. त्या साडीचा रंग आणि डिझाईन छान आहे, पण तिसऱ्याच साडीचा जसा पदर आहे तसा पदर या साडीला हवा होता. आपल्याला जे हवं आहे ते परिपूर्ण कधीच मिळणार नाही हे लक्षात घेतलं की असमाधान, चिडचिडेपणा आणि अशांतता होणार नाही. जे पर्याय आहेत त्या निवडावंच लागेल. काय निवडायचं हे प्रथम समजलं की बहुतांश काम आपोआप होतं. Understanding a question is half an answer असं सॉक्रेटिस म्हणत असत. काय निवडायचं हा प्रश्नच समजून घेतला नाही तर उत्तर मिळणार नाही आणि फक्त गोंधळ वाढेल, उद्विग्नता येईल. एका मोठ्या यशस्वी सहकारी संस्थेच्या संस्थापकांना मी विचारलं, तुम्हाला तर या संस्थेच्या व्यवसायाची तांत्रिक माहिती नाही, अनेक व्यवधानं सांभाळत केवळ या संस्थेसाठी तुम्ही पुरेसा वेळही देऊ शकत नाही, मात्र संस्था तर यशस्वी आहे, ते कसं काय होतं? ते म्हणाले, सर्वच गोष्टी स्वतः करायच्या म्हटल्या तर शंभर आयुष्य या एका आयुष्यात मिळाली तरी यश मिळणार नाही.
ज्या त्या कामासाठी योग्य आणि सक्षम व्यक्ती निवडणं, त्यांचा संच बांधणं, या सर्वांना विश्वास आणि मोकळीक देणं आणि या विश्वासाला, उद्योगाच्या उत्तरदायित्वाला आपण पात्र आणि जबाबदार राहिलं पाहिजे ही भावना त्यांच्यात निर्माण करणं आवश्यक असतं. मग यशाच्या मागं धावावं लागत नाही, तर आपल्या कामासोबत यश येत राहतं. त्यामुळे यश प्राप्त करण्यासाठी योग्य व्यक्तींची निवड ही अधिक गरजेची असते. त्यामुळे निवड पालेभाजीची असो अथवा स्वतःबाबतच्या वाटचालीची असो, चांगल्या व्यक्ती निवडून सोबत घेण्याची असो अथवा ज्या त्या व्यक्तीला ज्याच्या त्याच्या क्षमतेप्रमाणे काम निवडून देण्याची असो, निवड तर केलीच पाहिजे, त्याशिवाय यश मिळणार नाही. समर्थ रामदासांनी सांगितलं आहे, बळकट लोक निवडावे, काम पाहोनी लावावे, सगट मुशारे करावे. हे मूर्खपण. लोक खूप असून चालत नाहीत, तर योग्य लोक असावे लागतात. बळकट म्हणजे चांगल्या क्षमतेचे, मोठ्या योग्यतेचे लोक असावे लागतात. त्यानुसार त्यांना काम निवडून द्यावं लागतं. नाना देश भाषा मते भूमंडळी असंख्याते बहुभाषी बहुमते कैसी निवडावी, हा यक्ष प्रश्न असतोच, यातून सुटका नाही. पण अंतरात्म्याचा आवाज जेव्हा आपल्या निवडीचा निकष ठरतो तेव्हा अन्य कोणत्याही बाबी आपल्यावर प्रभाव टाकू शकत नाहीत आणि आपली निवड सत्याच्या जवळ जाणारी आणि आत्मिक समाधान देणारी ठरत असते.
बळकट लोक निवडावे, स्वानंद कुलकर्णी यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.